छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशनच्या नव्या इमारतीच्या बांधकामासाठी झाडावरील घरटी मोडून अन्यत्र झाडांवर बांबूच्या टोपल्या लटकून त्यात बगळ्याची पिल्ले ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. अवघ्या 2 ते 3च दिवसात टोपल्यांच्या या कृत्रिम खरट्यातून बगळ्यांची पिल्लं खाली पडले. जवळपास 15 बगळ्यांचा मृत्यू झालाय, तर अनेक पिल्लं जखमी झाले. वन विभागाने याचा पंचनामा मंगळवारी केला आहे.
छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या नव्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. बांधकामाच्या जागेतील झाडे तोडण्यासाठी परवानगी आवश्यक, पण ही परवानगी सहजतेने मिळावी यासाठी झाडांवरती बगळ्यांची घरटी गायब करण्याचा धक्कादायक प्रकार सुरू आहे. उडूनही न शकणारी बगळ्यांची पिल्लं जमिनीवर सैरभैर पळताना पाहून संवेदनशील मन हळहळल्याशिवाय राहणार नाही. बगळ्यांची पिल्लं परिसरातील अन्य झाडांवर स्थलांतरित करण्यासाठी बांबूच्या टोपल्या वापरल्याचं समोर आलं. एका झाडावर 12 टोपल्या लटकवल्या, परंतु त्यात एकही पक्षी नव्हता. काही पिल्लं मृतावस्थेत होती, तर काही पिल्लं छतावर झाडाझुडपात पडून होते. दादा तौर यांच्या मार्गदर्शनात वन परिमंडळ अधिकारी ND Tagad, वनरक्षक HK Khusinge आणि वनरक्षक साळुंके यांनी पंचनामा केला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.